शानदार एंटरप्राइजेस, एशियन पेंट जे एस डब्ल्यूचे अधिकृत विक्रेते. आमच्याकडे सर्व प्रकारचे कलर अगदी माफक दरात मिळतील. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ, कसाल, बालमवाडी. संपर्क ब्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पंधरा. sindhudurgचे जिल्हाधिकारी, हायवे आणि सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी यांच्यासोबत आपण काही दिवसांपूर्वी कुरुळ घाट मार्गाची एकत्रित पाहणी केली होती. त्यावेळेस आपण रस्त्यांचं काम जोपर्यंत दर्जेदार होत नाही, सुरक्षेत कोणतीही कमतरता राहणार नाही, या सर्व बाबींची तपासणी करूनच घाट मार्ग सुरू व्हावा अशी भूमिका घेतली होती. तसंच आपण वैयक्तिकपणे क्वालिटी कंट्रोलला या रस्त्यांची पाहणी करून अहवाल देखील देण्यास सांगितलं होतं. मुख्य अभियंत्यांनीही या कामाची पाहणी केली. क्वालिटी कंट्रोलने अहवालात तीन बाबींकडे लक्ष वेधत त्यात सुधारणा करण्यास देखील सांगितलं आहे. तो अहवाल आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे देणार आहोत. येत्या काही दिवसातच त्या त्रुटी दूर करून कुरुळ घाट मार्गावरून एका बाजूने खालून व वर अशी वाहतूक सुरू होईल, अशी माहिती मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. kankavli त त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळेस माजी सभापती सुरेश सावंत हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. मंत्री नितेश राणे हे म्हणाले, घाटमार्ग खुला होत असताना तो पूर्णपणे सुरक्षित असणं आवश्यक आहे. त्यावरून कोणाचाही जीव जाता कामा नये, या गोष्टींची खबरदारी घेणं हे आवश्यक आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान या घाटमार्गासाठी विरोधकांनी आंदोलने केली होती. आपल्यावर टीका टिप्पणी देखील झाली होती. लोकशाहीत सर्वच पक्षांना जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे आपण ही टीका वैयक्तिक घेत नाही. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये जर संवाद असेल आणि त्यातून जर जनतेचा फायदा होत असेल तर ते स्वागतार्ह आहे. म्हणूनच विरोधकांनी ज्या काही सूचना केल्या त्यांनी त्या खात्यांनी स्वीकारल्या. राजकारण हे राजकारणाच्या बाजूने असावं, मात्र नितेश राणेंबरोबर हिशेब चुकता व्हावा म्हणून कोणी वेगळी भूमिका घेत असेल तर ते चालणार नाही. हा रस्ता जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. जनतेसाठी हा रस्ता सुरक्षित आणि शून्य अपघातांचा असावा ही आपली भूमिका आहे, असं देखील या ठिकाणी नितेश राणे म्हणाले. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.